नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणूक 2024ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झाले, हे सगळं ह्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री eknath shinde गुरुस्थानी असलेले दिवंगत शिवसेना नेते आनंद दिघे यांच्या ठाण्यातील आश्रमात काही शिवसेना पदाधिकाऱ्यांनी ढोल वाजवणाऱ्यावर नोटाची उधळणी केली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान Viral झाला आहे. त्यावर विरोधकांनी शिंदेंच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली. त्यावर आता मुख्यमंत्री eknath shinde यांनी मोठा निर्णय घेतला असून ते कृत्य त्यांच्या जिव्हारी लागल्याचं दिसून येत आहे. आता संबंधित शिवसेना पदाधिकाऱ्यांची शिवसेना पक्षातून हकालपट्टी करण्यात येणार. तत्पूर्वी eknath shinde यांनी संबंधित नोटा उधळणाऱ्या पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी केली जाईल असं म्हटले आहे. त्यामुळे आता शिवसेना ठाणे जिल्हा शाखेवतीने पत्र जाहीर करण्यात आले असून दोन शिवसेना पदाधिकाऱ्यांची शिवसेना पक्षातून शाखा प्रमुख पदावरून हकालपट्टी करण्यात येणार असं खासदार नरेश म्हस्के यांच्या सहीने पत्रात जाहीर करण्यात आलं आहे. ठाण्यातील शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांचा आनंदाश्रम हे मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह शिवसैनिकांचे प्रेरणास्थान आहे. या आनंद आश्रमाच्या एका खोलीत आनंद दिघे यांचं वास्तव्य आहे. मात्र शुक्रवारी आनंद आश्रमात घडलेल्या एका प्रकारामुळे संतापाची लाट उसळली आहे. येथे आनंद दिघे यांच्या प्रतिमेसमोरच चक्क नोटाची उधळणी करण्यात आली असं देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून Viral होत आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील टीका केली आहे. तर तसेच विरोधकांनी देखील शिवसेनेवर टीका करत याबाबत कृत्य समोर आणलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.